नाशिकच्या दिंडोरी म्हसरूळ रोडवर भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. या अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. आज दुपारच्या सुमारास दिंडोरी म्हसरूळ रोडवर एका बोलेरो चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं त्यानं दुचाकीला धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. बोलेरोचं टायर फुटल्यानं हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या घटनेत दुचाकीवरील अनिल शिवाजी बोडके व त्यांचा मुलगा राहुल अनिल बोडके राहणार पंचवटी यांचा जागीच मृत्यू झाला. तर बोलेरोमधील मुकेश कुमार व राजेंद्र कुमार यादव राहणार वाराणसी, उत्तर प्रदेश व अन्य दोन जण यात ठार झाले. यात एका महिलेचा देखील समावेश आहे. दरम्यान घटनास्थळी म्हसरूळ पोलीस दाखल होत त्यांनी जखमींना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. अपघातानंतर या ठिकाणी बघ्यांनी मोठी गर्दी केल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. Guddu Shaikh, Disha news, Nashik.